नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Govind Agro Farmमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय आज आपल्या मागे आपल्या गाई चारा चरत आहेत. तर आज आपण आलेलो आहोत गुरांजवळ. तर रोज माझे वडील येतात, पण आज काही कारणामुळे मी आलेलो आहे. तर आता आपण आपली ज्या गाई आहेत त्या कंपाऊंडमध्ये लावून दिल्या होत्या, त्यांना न्यायला आता आपण आलेलो आहे. आता वाजलेले आहेत 6. तर मित्रांनो, एक तुमच्याशी शेअर करण्यासाठी आपण एक छोटीशी व्हिडिओ बनवत आहेत. तर मित्रांनो, टॉपिक असा आहे की कोकणात तुम्ही कोणता व्यवसाय करू शकता याबद्दल आपण थोडक्यात बोलणार आहोत. तर तुम्हाला माहीत असेल, जर तुम्ही आपला यूट्यूब चॅनल बघत असाल तर आपण कोणते कोणते व्यवसाय कोकणात करतो हे तुम्हाला माहितीच आहेत. तर तो सांगतो तुम्हाला थोडक्यात. तर आपल्याकडे गावठी कोंबड्या आहेत, तसेच आपण अंडी व्यवसाय, कोंबड्या, कोंबडी कोंबडे, त्याचप्रमाणे आपण ओला काजूगर, चुलीवर भाजलेला काजूगर, ड्रायफ्रूट्स काजू, आंबे याचा व्यवसाय करतो. ते मित्रांनो सीझन वाईज आपण आपला व्यवसाय चालू आहे. त्याचबरोबर मित्रांनो वर्षभर आपण एक कोकणात दुसरा व्यवसाय आपला आहे एक तुम्ही करू शकता दुग्ध व्यवसाय, तसेच कोंबडी पालन, ते तुम्ही बकरी पालन किंवा बोकड पालनसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, आपण आता नवीनच दुग्ध व्यवसाय हा आपण चालू केलेला आहे. तर मित्रांनो, त्याच्याबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या गाईसुद्धा दाखवतो. तर चला पुढे आपण याबद्दल थोडक्यात तसं माहिती घेऊया. तर मित्रांनो, हे बघा, ही एक आपली गाय आहे. हिचं नाव कालय. तर मित्रांनो, हे बघा, ही जर्सी क्रॉस आहे. तर ही एक आपल्याकडे गाय आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपण दुसऱ्या जर आधी ह्याच्या आधी तुम्ही आपला व्हिडिओ बघितला असेल, त्यामध्ये आपल्याकडे HF गाय आहे 75%मध्ये. तर ती दाखवतो तुम्हाला थोडक्यात. तर हे बघा, ही मित्रांनो इकडे एक गाय आपली आहे, हे HF cross. त्याचप्रमाणे आता आपण एक नवीन गाय घेतलेली आहे, तीसुद्धा तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे बघा, ह्या गाय आपण विकत घेतली होती, त्या ह्या गायीसोबत आपल्याला एक पाडी मिळाली होती. हे बघा कशी आहे, तुम्ही बघू शकताय. ही पण मित्रांनो क्रॉस आहे. आणि हे बघा, ही आता आपण एक नवीन गाय घेतली. या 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 या. तर मित्रांनो, ही गाय आता आपल्याकडं गाभण आहे. आता ह्या महिन्याच्या एंडिंगला हे विणार आहे गाई, बघू शकताय. आणि तात्पर्य एवढंच आहे सांगायचं, तर तुम्ही गावी राहूनसुद्धा काही व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करू शकता.
तर तुम्हाला सांगतो आता ह्या आपल्या मंडणगड, आमच्या मंडणगड तालुक्यामध्ये काय रेट आहे दुधाचा सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, इकडे गायचा दूध असं तुम्ही जर घरगुती डिलिव्हरी केलीत तर एक 50 रुपये लिटर दुधाचा रेट चालू आहे. आणि म्हशीच्या दुधाचा रेट एक 60 ते 65 रुपये चालू आहे. आणि जर तुम्ही डेअरीवर दूध घातलं तर डेअरीवर तुमचा फॅट आणि SNF यावर तुमचा गायचं दुधाचा दर लागतो. तर तुम्हाला एक मित्रांनो अंदाजे सांगतो, त्या म्हणजे 35 ते 40 ते 42 यामध्ये तुमचा, म्हणजे 35 ते 45 यामध्ये तुमचा जर SNF आणि फॅट असेल जास्त, त्याप्रमाणे मित्रांनो रेट लागतो तुमचा. आणि म्हशीचासुद्धा एक 45 ते 65 यामध्ये तुमचा रेट लागत असतो. तर मित्रांनो, तुम्हीही सुद्धा एक जोडधंदा किंवा फुल टाईम दुग्ध व्यवसाय करू शकता. एक समजा एक 4 ते 5 गाई किंवा म्हशी घेऊन सुरुवात केलीत तर मित्रांनो खूप उत्तम आहे. कारण सुरुवातीला आपण कोणत्याही व्यवसायामध्ये नवीन असल्यामुळे आपल्याला त्याची माहिती नसते, त्यामुळं सुरुवातीला तुम्ही 1 ते 2 गाय घेऊन याची सुरुवात करू शकता. तर मित्रांनो, कोकणात अशा प्रकारे तुम्ही व्यवसाय करू शकता. याचबरोबर तुम्ही कोंबड्या किंवा दुग्ध व्यवसायाला जोडधंदा म्हणून बकरी पालन सुद्धा करू शकता किंवा कुक्कुटपालन करू शकता. तसेच कोकणात सर्वांचे आंबे काजू असतातच, तर तो जोडधंदासुद्धा तुम्ही करू शकता. तर मी काही तरुणांना सांगतो की तुम्ही जर शिकून आपल्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये जॉब करताय किंवा नोकरी करताय, त्याचाच अनुभव घेऊन शिक्षणाचा जर तुम्ही आपल्या गावी राहून काही व्यवसाय केलेत तर यातूनसुद्धा तुम्ही मित्रांनो खूप चांगल्या प्रकारे एक पैसे कमवू शकताय. तुम्ही बघताय आपली गुरं कशी चरताय तिकडे. तर मित्रांनो, ही बघा, ही गाय आहे. तर आपल्या कोकणात आता खरं सांगतो मित्रांनो, ही आपण गाय आणली होती साताऱ्यामधून, पण हे आपल्या कोकणात वातावरण ह्या गायींना सूट होत नाही याच्या. तर काही लोक अर्धबंदिस्त करतात, पण मित्रांनो आपल्याला इम्पॉसिबल आहे. ही पाडी आहे, जे क्वालिटी बघू शकताय. आता 1 ते 2 वर्षामध्ये मित्रांनो ही सुद्धा पाडी आहे, ती आपला दूध उत्पादन द्यायला तयार होईल.
तुम्ही जर कोकणात राहूनसुद्धा तुम्ही चांगला व्यवसाय किंवा काही व्यवसाय तुम्ही पार्ट टाईम करू शकताय, जेणेकरून तुम्ही बाहेर मोठ्या मोठ्या शहरात जॉब करण्यासाठी जाताय किंवा आपला गाव सोडून मुंबईला जाऊनसुद्धा आपण किंवा पुणे, मुंबई या ठिकाणी जाऊन आपण 10,000, 15,000, 20,000ची नोकरी करतो. तर गावीच राहूनसुद्धा मित्रांनो तुम्ही खूप चांगल्या प्रकारे व्यवसाय करू शकता. कारण आता प्रत्येक गावोगावी डेअरी झालेली आहे दुधाची किंवा गावठी कोंबडी यांना चांगली मागणी आहे. बोकड पालन तुम्ही करू शकताय. बघू शकता आता आपल्याकडे 4च आहेत, अजून आपल्याला गुरं वाढवायचे आहेत. कारण मित्रांनो इकडे आमच्याकडे 2 किलोमीटर अंतरावर डेअरी असल्यामुळे ते आपल्याला दूध घेऊन जाणं हे बरं पडत असतं. तर तुमच्या आजूबाजूला जर डेअरी असेल किंवा शहर असेल तर तुम्हीसुद्धा दूध व्यवसाय करू शकता. त्याचप्रमाणे इतर व्यवसायसुद्धा तुम्ही करू शकता. तर मित्रांनो तुमच्याकडे आजूबाजूला दुधाचे काय रेट चालू आहेत ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता आपल्या व्हिडिओखाली, जेणेकरून आपल्याला माहिती पडेल कुणाच्या गावी किंवा कुणाच्या शहराच्या आजूबाजूला काय रेट चालू आहे म्हशीचा किंवा गाईचं, जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा माहिती कळेल. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे मागे तुम्हाला हे दिसतंय हे खैराचे झाड आहेत. यापासून पण सुद्धा मित्रांनो उत्पन्न घेतला जातो. यापासून तुम्हाला सांगतोय बघा, तुम्हाला झाडे दाखवतो मी. हे बघा, हे जंगल तुम्हाला दिसत आहे, खैराची झाड आहेत. यापासून मित्रांनो कात, आपला कात आहे तो तयार केला जातो. तर आमच्या कोकणात हे बघा, आता तुम्हाला हे तुम्हाला दिसत असतील, हे छोटी छोटी झाडं आहेत अजून, पण हे खूप मोठ्या प्रमाणात जाड झाल्यावर ते तोडली जातात आणि ते त्याच्यापासून कात, आता आपण पान सुपारी खातो तर ते कात तयार केला जातो. त्यामुळे मित्रांनो आमच्या कोकणात ही झाडं आहेत ती तोडली जात नाहीत, तर ह्याच्यापासून सुद्धा उत्पन्न घेतला जातो. तसेच आंबा, काजू, सागाची झाडे असतील याच्यापासून सुद्धा उत्पन्न घेतला जातो. तर मित्रांनो कोकणात असे खूप उदरनिर्वाह करण्याचे व्यवसाय किंवा साधन आहे. तुम्ही कोकम असेल, सीझन वाईज कोकम, आंबा, काजू, बिया, त्याचप्रमाणे इतर कोणतेही व्यवसाय तुम्ही करू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आत्ता वाजलेले आहेत 6, 6:15 झालेले आहेत, तर घरी जाण्याचा टाईम झालेला आहे. तर चला मित्रांनो घरी जातो. व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक शेअर करा. धन्यवाद.